तेरे जैसा यार कहा निरोप समारंभाच्या वेळी ऑफिसमध्ये खुर्चीवर बसून गाणं म्हटलं, तहसीलदार निलंबित, नेमकं प्रकरण काय? पुढे व्हिडिओमध्ये पहा. निरोप समारंभाच्या कार्यक्रमात शासकीय कार्यालयात खुर्चीवर बसून गाणं म्हणणं नांदेड जिल्ह्यातील तहसीलदाराला चांगलेच महागात पडलं आहे. त्यांचा गाणं म्हणण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार विभागीय आयुक्तांनी तहसीलदार प्रशांत थोरात यांना निलंबित केलं आहे. या कारवाईने जिल्हा प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. प्रशांत थोरात हे उमरी तहसील कार्यालयात तहसीलदार पदावर कार्यरत होते. 8 ऑगस्ट रोजी थोरात यांची लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे बदली झाली होती. त्यांच्या जागी मंजुषा भगत ह्या तहसीलदार म्हणून रुजू झाल्या होत्या. दरम्यान रेणापूर येथे रुजू होण्यापूर्वी उमरी तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून 8 ऑगस्ट रोजी प्रशांत थोरात यांचा निरोप समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रशांत थोरात यांनी स्वतःच्या कार्यालयात खुर्चीवर बसून तेरे जैसा यार कहा हे गाणं गायलं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्यानंतरच त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली.
जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया बस पे मुझे खाक से उठा के, तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हुस्ना तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.